आलं हे भाऊ बोलून राहिले, याच्या माग ईडी, त्या तो अरविंद केजरीवाल आहे त्याच्या माग ईडी, माय माग ईडी लावली तर हा माणूस सक्षम आहे.
बुलढाणा येथे आदित्य ठाकरे यांची एक सभा पार पडली. त्या सभेमध्ये एक शेतकऱ्यांनी थेट आदित्य ठाकरे यांना म्हटले, मला बोलण्याची संधी द्या. युवा नेते आदित्य ठाकरे यांनी देखील शेतकऱ्याच्या भावना समजून त्यांना बोलण्याची संधी दिली. जे आजकालचे अंधभक्त, सुशिक्षित मोदी भक्त आहेत, त्यांना ज्या गोष्टी समजत नाही त्या या शेतकऱ्यांनी बोलून दाखवल्या. शिकलेल्या लोकांना नोकऱ्या असतात, त्यांना चांगला पगार भेटतो, वेतनवाढ भेटतो, पण शेतकऱ्यांना शेती करूनच कमावं लागते. आणि दोन हजार चौदा नंतर भाजप सरकारमध्ये शेत शेतकऱ्यांसाठी कोणी काही केलं नाही. या शेतकऱ्याच्या भावना या आजोबांनी स्पष्ट केल्या. पहा हे आजोबा काय म्हणतात. त्या अगोदर एकच बोलायचंय, जर अडाणी लोकांना आपल्या भवितव्याचं कळतं तर सुशिक्षित लोकांना का कळत नाही?
बोला दादा, बोलणार ना राव, तुम्हाला बोलायचं का? या दादा पुढे सांगा, काय सांगायचं ईडी आणि नाही दादा थांबा, बोला.
हे बाबा, आपल्या या देशात पंधरा लाख मोदी साहेब प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यात टाकतो म्हणे, पाच रुपये टाकले का? पण झालं हे भाऊ बोलून राहिले, याच्या माग ईडी, त्या तो अरविंद केजरीवाल आहे त्याच्या माग ईडी, माय माग ईडी लावली तर हा माणूस सक्षम आहे. आमच्या नितीन बापू हजार आहे, त्याच्या मागे ईडी लावून राहिले, ते पन्नास खोके घ्या म्हणे, पण त्या फोन आला घेतले नाही, बाकीच्या खोके घेऊन गेले. मी गजानन देशमुख वानखेडचा बोलतो, मर्यादा तयार आहे, पण नरेंद्र भाऊ खेडकरले विजय करू. माझ्या आर्थिक परिस्थिती नाजूक आहे, मा- माझ्यासाठी भाजप मी सगळ्या पक्षाला सांगितलं. आमच्या इथं स्वाध्याय वाक्यकार बचेल आहेत, त्याने मला दोन शब्द बोलायला लावले. शेतातून येऊन राहिलं तर मी आणलं, ताई काय बोलता, आज चंद्र तर आज सूर्य, कमी पत्रिकावर वोटिंग घ्या, तुम्ही लीडर लोक ऐकून नाही राहिले. तर मला पेटीचा अर्ज गहाळ केला. माझा दोनच एकर शेती आहे भाऊ.
मित्रांनो, आपण सर्वांनी कृपया करून मतदान करताना पुढच्या भविष्याचा विचार करूनच मतदान करावे. फक्त जात धर्म करून आणि देवांचे नाव पुढं करून मतदान देण्यापेक्षा स्वतःचा विचार करा. जर आपण यांना आज मतं दिली तर पुढील पाच वर्ष पुन्हा हाच त्रास सहन करावा लागेल. आपण कोणत्याही पक्षाला मतदान करा, फक्त स्वतःबद्दल एकदा विचार करा. कोणत्या पक्षाला मतदान केल्यावर आपला भविष्यामध्ये चांगला फायदा होईल. प्रत्येक लोकांच्या मनात आपल्या आपल्या पक्षाबद्दल वेगवेगळ्या भावना असतात.